अमरावतीत दुर्गापूर इथं कृषी विज्ञान केंद्रात कृषक स्वर्ण समृद्धी सप्ताहाचं उद्घाटन राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या हस्ते काल झालं. डॉक्टर अनिल बोंडे यांच्या हस्ते कृषक समृद्धी रथाला हिरवा झेंडा दाखवून तो इतर गावात रवाना करण्यात आला. पंतप्रधान किसान सन्मान निधीसारख्या योजनेतून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देणारे स्वातंत्र्यानंतरचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिलेच आहेत, असं यावेळी बोलताना बोंडे म्हणाले. तसंच कृषी क्षेत्रावर भर देणाऱ्या राष्ट्रांचा नेहमीच विकास होतो, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी कापूस प्रकल्पांतर्गत विशेष कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत अतिघन आणि सघन कापूस लागवड तंत्रज्ञान तसंच इतर महत्त्वाच्या शेती तंत्रज्ञानाबाबत शेतकऱ्यांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमात लघु उद्योजक महिलांनी तयार केलेल्या विविध उत्पादनांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. तसंच प्रगतिशील शेतकरी महिलांचा आणि यशस्वी महिलांचा सत्कार करण्यात आला. कृषी विज्ञान केंद्रानं तयार केलेल्या बुरशीनाशक औषधांचं वाटप करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी कापूस प्लॉटची पाहणी देखील केली.